जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये आज दिवाळी फराळातील सर्वांची आवडती खुसखुशीत मसाला शेव करणार आहे. जरासुद्धा सोडा न वापरता खमंग खुसखुशीत शेव करण्यासाठी चार वाटी बेसन पीठ. हे घरचं बेसन पीठ आहे. मी घरच्या बेसनाची शेव करत आहे. घरचं बेसन असेल तर मैद्याच्या चाळणीने गाळून घ्यायचं. चिमूटभर हळद, एक चमचा लाल तिखट मिक्सरला बारीक केलेला, एक चमचा ओवा गाळून घेतलेला आहे, एक चमचा जिरे पावडर गाळून घेतली, चवीनुसार मीठ हे मिक्स करते. बारीक केलेला ओवा व जिरं गाळूनच घ्यायचं, म्हणजे शेव पाडताना अडकणार नाही. शेव अजिबात तेलकट न होता खुसखुशीत होण्यासाठी चार चमचे तेल, पोहे खाण्याच्या चमच्याने चार चमचे तेल आणि पाव वाटी पाणी हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. हे असं पांढरं शुभ्र होईपर्यंत फिरवून घ्यायचं. यामुळे शेव खुसखुशीत तयार होते. हे बेसन पीठमध्ये मिक्स करायचं आहे. शेवसाठी बेसन भिजविताना एकाच वेळी पाणी न टाकता थोडं थोडं पाणी टाकून भिजवायचं. मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी टाकून तेही यात टाकते. थोडं थोडं पाणी टाकून हे मऊसूत भिजवून घ्यायचं. कुरकुरीत शेव आवडत असेल तर घट्टसर भिजवायचं आणि खुसखुशीत शेव पाहिजे असेल तर मऊसूत भिजवायचं. एकदम पातळ भिजवायचं नाही, असं पीठ भिजवायचं, खूप पातळ नाही आणि खूप घट्ट पण नाही. शेव करण्यासाठी हा साचा घेतला, याला आतून तेल लावायचं. शेव पाडण्यासाठी ही प्लेट लावली. साच्यामध्ये बेसन पीठ चमच्याने भरून घ्यायचं. यामध्ये हवा राहू द्यायची नाही, असं दाब देऊन भरायचं. साचा भरल्यावर बंद करून घ्यायचा. तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल मीडियम गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम कमी करायची. शेव तेलात सोडताना तेलाची वाफ हातावर येणार नाही म्हणून गॅसची फ्लेम कमी करायची. शेव पाडताना अशी कडेपासून सुरुवात करायची. मीडियम फ्लेमवर शेव तळायची. एक मिनिट झाल्यानंतर एका बाजूला तळून झाल्यानंतरच दुसऱ्या बाजूला तळायची. यावरील फेस कमी झाल्यावर हळूवार अशी पलटून घ्यायची. हलकासा रंग बदललेला आहे. शेव पलटताना काळजीपूर्वक हळूवार पलटायची. रंग छान आलेला आहे. असं तेल निथळून घ्यायचं.
चाळणीवर काढून घेते. अशीच सर्व शेव करून घेते. अशा सोप्या recipe बघण्यासाठी सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन recipe ची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. recipe लाईक करा. असं तेल निथळून घ्यायचं. अशा पद्धतीने सगळी शेव करून झालेली आहे. रंग छान आलेला आहे. अजिबात तेलकट न होता खमंग खुसखुशीत मसाला शेव तयार आहे. करून बघा. पुन्हा भेटू अशी छान recipe घेऊन.